आणलं. परंतु माणूस किती जगला याच्यापेक्षा तो कसा जगला हे महत्वाचं असतं. तुमचा आणि आमचा संपर्क फार कमी आला असला तर या कमी काळामध्ये तुमच्यामध्ये जे गुण आम्हाला दिसून आले, तुमच्यामधले जे कौशल्य होते वेगवेगळ्या प्रकारचे, किंवा तुमच्यामध्ये असणारा अल्लडपणा, तुमच्यामध्ये असणारे मतभेद, सगळ्या गोष्टी या कमी काळामध्ये आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तुमच्यामध्ये असणारे हुशारी आणि चिकाटी <clears throat> इतर आवर्जून नाव घेण्यासारखी. ज्यावेळेस आपल्या शाळेचा निकाल लागला त्यावेळेस आपल्या शाळेचे मार्क मी आमच्या गावामधले शिक्षण समिती असेल, व्यवस्थापन समिती, गावातले जे नागरिक होते त्यांना ते दाखवलं. दाखवल्याच्या नंतर ते सुद्धा म्हणले की इतक्या छोट्या गावामध्ये, एकतर सांगवी गाव म्हटलं की आमच्या इकडे जरा थोडी वेगळी ओळख होती पहिल्यापासून, कारण लहानपणापासून सांगवी म्हटलं की ते वाळू, तिकडचे तस्करी, त्यामुळे आम्हाला वाटायचं की शिक्षणाचा जोर फार कमी असेल या ठिकाणी. आणि मी दोन हजार एक साली सांगवीमध्ये पहिल्यांदा आलो होतो. आमच्या गावात एक शिक्षक होते गणेश शिंदे सर, त्यामुळे आम्हाला वाटायचं शिक्षणापेक्षा समजा भरपूर पैसा, सदन गाव आहे, श्रीमंत लोक आहे सगळे, त्यामुळे शिक्षणाची आवड फार कमी असेल. पण इथं जर पाहिलं तर आजपर्यंतच्या माझ्या जेवढ्या शाळेचा मी अनुभव घेतला, सगळ्या शाळेमध्ये सगळ्यात हुशार, ज्याला आपण कुशल आणि उत्तम प्रकारचे विद्यार्थी या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळाले. आता दुसरा प्रश्न राहिला निरोपाचा. तर लहानपणापासूनच आपल्याला निरोप पडलं की त्या गोष्टीत जरा हुरहुर असते आणि थोडासा आपल्याला असा रडवेला चेहरा पण होतो. पहिला आपण निरोप घेतलेला असता, पाच सहा वर्ष आपण घरामध्ये राहतो, पहिला निरोप घेतो आपण घरापासून शाळेमध्ये येण्याचा. त्यावेळेचे दिवस आठवा तुम्ही, शाळेमध्ये आपले आई वडील कोणतरी बॉटल धरून घेऊन यायचं, शाळेपर्यंत आणायचं, परत आपण दप्तर फेकून माघारी पळायचं. ते लहानपणीचे दिवस आठवले तर कळतं आपला पहिला निरोप हा घरापासून शाळेपर्यंत आलेला असतो. आता तो निरोप घेण्याच्या पाठीमागं आपली होणारी पुढची प्रगती ही जर आपण विचारात, त्या काळात आपलं वय पण नसतं की आपल्या पुढे काहीतरी शिकायचंय, मोठं व्हायचंय, फक्त आपल्याला घरापासून दूर जावं लागतंय, त्या गोष्टींना आपण हुरहुरलेला असतो. आता त्याच्यानंतर दुसरा निरोप असतो म्हणजे आता तुम्ही जो घेणार आहात तो. मग ही शाळा सोडून जात असताना आपल्याला या ठिकाणचे आठ वर्षाचा अनुभव, मित्र मैत्रिणी, शाळेमधले शिक्षक, प्रत्येकाक आपण आई वडिलांकडे हक्काने एखादा हट्ट करतो तसं तुम्ही आमच्याकडे हक्काने हट्ट करत असता, कारण तुमची आणि आमची एक जवळीक जुळलेली असते. मग हे सगळं सोडून जात असताना साहजिकच आपल्याला मनामध्ये एक प्रकारची अशी खंत असते की आता नंतर हे सगळं आपल्याला अनुभवायला मिळणार नाही. किंवा तुमचा एखादा कोणत्या गोष्टीचं तुम्ही जसं लहान मुलासारखं आमच्यापाशी येऊन सांगता, आम्ही तो हट्ट पुरवण्याचा कधी प्रयत्न करतो, कधी आम्ही दुर्लक्षितपणे तुम्हाला तो सोडून पण देतो. आता बऱ्याच वेळेस संग्राम पळत आला की संग्रामने काही सांगायचा प्रयत्न केला की बाकीच्यांना थोडासा राग यायचा, त्याचंच काय ऐकत. पण प्रत्येकामध्ये आपल्या हाताचे पाचही बोटं सारखे नसतात, प्रत्येकाचे गुण वेगवेगळे. आता आजबे सरांनी सांगितलं की सगळेच मुलं अभ्यासामध्ये प्रवीण असतील असं काही नाही. आता आपण पाहतो कुंभारांनी मडके घडवल्याच्या नंतर सगळेच मडके काही दूध, तूप, दही तयार करण्यासाठी जात नाहीत, काही आणखी इतर ठिकाण सुद्धा जातात. तसं प्रत्येकामध्ये गुण वेगवेगळे असतात, परंतु ज्या ठिकाणी आपण जाऊ त्या ठिकाणी आपण आपल्या गावाचं, आपल्या शाळेचं, आपल्या आईवडिलांचं, सगळ्यांचं नाव त्या ठिकाणी कसं निघल याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. आता तुम्हाला किती जरी उपदेश आम्ही सांगितला तरी शेवट तुमच्या मनामध्ये काय आहे आणि मी तर तुम्हाला अगोदर पण सांगितलं की सगळ्यात महत्त्वाचा विचार करायचा तो आपण आपल्या आईचा आणि अगोदर वडिलांचा, कारण सगळ्यात सुरुवातीचं आपलं संस्कार केंद्र आहे आई आणि वडील. तुम्ही जर एखादं चुकीचं काम केलं तर सुरुवात तुमच्या आई वडिलापासून होते. गावामध्ये विचारणार कोणाच पोरगं येते. तुम्ही थोडंसं तालुक्याला गेलात तर ते विचारणार कोणते सर होते शिकवायला, ते मग नंतर आमचा उद्धार होतो. तिथून थोडं पुढं दुसरीकडे कुठं गेले की मग आपल्या गावाचं नाव निघतं, कोणत्या गावाचं आहे. आणि हे जर आपण चांगलं गाव काम केलं तर आपल्या गावाचं नाव आपण देश पातळीवर पण सुद्धा पोहोचू शकतो. म्हणजेच आपल्यामध्ये असणाऱ्या कलागुणापासून आपण आपला विकास चांगल्या प्रकारे करू शकतो. आता मी तुम्हाला एक छोटंसं उदाहरण सांगतो की पहिलं व्यासपीठ किंवा पहिलं आपलं जे शिक्षणाचं केंद्र आहे ते म्हणजे आपली आई. आणि सगळ्यात जास्त तुम्हाला पण तुमच्या वडिलापेक्षा आईशी जवळीक जास्त असते. असाच निरोप समारंभाचा कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रम एकदा शिक्षकांनी सांगितलेली कथा आहे त्यांच्या जीवनामधली. त्या कार्यक्रमामध्ये जाण्यासाठी आता तुम्ही कसे सगळे नटून थटून आलात अपडेट, असंच सकाळपासून उत्साह होता त्यांच्या मनामध्ये. ते नटून तो विद्यार्थी शाळेमध्ये येण्यासाठी निघाला होता आणि तेवढ्यामध्येच लगेच त्याच्या आईने सांगितलं, जाऊ दे आपल्याला आता पाण्याच्या हांडे घेऊन यायचे, मी दोन हांडे घेते आणि तू एक हांडा सोबत घे. आता तुम्ही सांगा, सकाळपासून आपण मेकअप केला, थोडीशी पावडर थापली, फेअर अँड लवली लावली, अपडेट संग्राम भांगबिंग काढला आणि त्याच्यानंतर जर आपल्याला घरच्यांनी काम सांगितलं तर साहजिकच आपलं डोकं थोडंसं खवळलेलं असतं. कारण नंतर तेवढा वेळ आपण त्यामध्ये कसा घालायचा, इकडे घाई झालेली असते, दहा वाजलेले असते. मग असं झाल्याच्या नंतर तो मुलगा रडवेल चेहरा करून एक हंडा हातामध्ये घेतला मोकळा आणि आईसोबत तो विहिरीवरती आडावरती पाणी आणण्यासाठी निघाला. तिथं गेल्याच्या नंतर आईने दोन हंडे सोबत घेतले होते, तिने ते दोन हंडे घेतले आणि ती म्हणली आता थांब मी तुला अगोदर उचलून देते. ते मला जा, आपल्याला सवय असते, जा रागात असलो की आपण काही पण बोलतो, जा तुझा तो हंडे उचल आणि तू जा निघून, माझा मी येईन पाठीमागून. त्या आईने दोन हंडे उचलले, डोक्यावरती हंडे घेऊन निघाली. आता तो मुलगा राहिला पाठीमाग, त्याने हंडा त्याचा तो उचलला कसा बसा, पण त्या डोक्यामध्ये इतका राग होता की त्याने तो अर्धा हंडा अगोदरच खाली ओतून दिला. जाऊ दे मला मरू दे तिकडं, आता काय डोक्याला ताण द्यायचा. मग तो अर्धा हंडा घेतल्याच्या नंतर तो डोक्यावरती हंडा घेऊन आला. घराचं अंतर थोडंसं लांब होतं. तो हंडा हेलकावत असताना आता अर्धा हंडा होता, अर्धा पुढं थोडासा पाय पडला की काही पाणी पुढं सांडायचं, काही पाठीमागून सांडायचं. घरापर्यंत येईपर्यंत त्याचा पूर्ण चेहऱ्याचा मेकअप उतरून गेला, सगळे कपडे भिजले. आईने पाहिलं तर म्हणली ह्याची परिस्थिती कशी झाली, पूर्ण कपडे ओले झाले, ती झाले. मग आईने त्याच्या डोक्यावर हात फिरवला आणि म्हणाली, बाळा हा जर हंडा पूर्ण भरलेला असता तर तुझी अवस्था झाली नसती. तो जर हंडा अर्धा होता आणि अर्धा हंडा म्हणजे आपल्याकडे असणारा पूर्ण ज्ञान, आपल्याकडे जर पूर्ण ज्ञान असेल तर आपण जीवनामध्ये आपले ज्याला आपण म्हणतो मेकअप, मेकअप म्हणजे आपलं दिसणं, आपलं वागणं, ह्या सगळ्या गोष्टीचा तोरा आपण कायम ठेवू शकतो. आणि जर आपल्याकडे अज्ञान असेल तर मात्र आपण कोणत्याही गोष्टीमध्ये पटकन संकटामध्ये सापडू शकतो. त्यामुळे जीवनामध्ये पुढे जात असताना आपण शिक्षण घेऊन फार मोठे कोणी नाही झालो तर या जेमतेम आपलं जीवन आपण चांगल्या प्रकारे जगू शकतो. आपल्या सगळ्यांचं किंवा आपल्या मनाला पण आपलं समाधान वाटलं पाहिजे की मी केलेलं काम हे चुकीचं नाही. इथपर्यंत जरी आपल्या शिक्षणाचा आपल्याला उपयोग झाला तर नक्कीच फायदा होईल.
आणि आजबे सरांनी सांगितल्याप्रमाणे ज्यावेळेस समजा एखादा विद्यार्थी आमच्यासमोर दिसतो आणि तो चांगला काहीतरी झालेला असतो, त्यावेळेस आमचं मन सुद्धा असं आनंदाने भरून आलेलं असतं आणि आम्ही असं दुसऱ्याला सांगू शकतो की हा माझा विद्यार्थी. आणि ज्यावेळेस आमच्या विद्यार्थ्याने एखादं चुकीचं काम केलेलं असेल त्यावेळेस आजबे सरांनी सांगितल्याप्रमाणे ओळख देणं तर सोडाच, एखादा जरी म्हणलं हा सांगवीचा आहे तरी आम्ही म्हणतो नाही नाही आमच्या गावचं नाही वाटत, ती मी नसेल त्यावेळेस, ती माझ्या अगोदरच्या बॅचच्या विद्यार्थी असेल. म्हणजे कोणतीही गोष्ट जर आपण करायची ठरवलं तर तुम्ही सगळं काही करू शकता. आणि राहिला दुसरा प्रश्न म्हणजे ज्यावेळेस आपण सासरला जरी तुम्ही लग्न होऊन गेल्या मुली, मुलाचं तर काही नसतं, तरी हक्काने आपण माहेरला परत येत असतो. तसं तुमच्या जीवनामध्ये कधी तुम्हाला कोणत्या गोष्टीची सल्ल्याची कधी जरी गरज पडली तर तुम्ही हक्काने आमच्या शाळेकडे येऊ शकता. आता शाळेमध्ये आम्ही सगळे आहोत, भविष्यात जर आम्ही बदलून गेलो तरी सगळ्यांचे नंबर तुमच्याकडे आहेत. जीवनामध्ये कोणत्याही गोष्टीची जर मार्गदर्शनाची गरज पडली तर सोनवणे मॅडम आहे, Shinde madam, Gaikwad madam, Adbe sir, या सगळ्यांचा सल्ला तुम्ही जीवनामध्ये घेऊ शकता. काही काही वेळ अशी असते की आपल्याला आपलं मन मोकळं करण्यासाठी कोणीच नसतं. काही जीवनामध्ये प्रसंग कसे येतात की आपण आई वडिलांना सांगू शकत नाही, मित्रमैत्रिणीला सांगू शकत नाही. त्यावेळेस गुरु म्हणजे आपलं एक जवळचं हक्काचं व्यासपीठ असतं की ज्याच्यापाशी आपण मन मोकळं करू शकतो. म्हणजे जीवनामध्ये पुढं भरपूर मोठे व्हा, यशवंत व्हा, गुणवंत व्हा, कीर्तिवंत व्हा आणि तुम्हाला पाहिल्याच्या नंतर आम्हाला असा सार्थ अभिमान वाटला पाहिजे की हे आमचे विद्यार्थी आहेत, असं जीवनामध्ये तुम्ही कार्य करत राहा. तुमच्या भावी जीवनामध्ये पुढील वाटचालीसाठी तुम्हाला भरपूर शुभेच्छा. आणि ज्यावेळेस आपल्याला एखादा भाग सोडून जायचा असेल त्यावेळेस आपल्याला नक्कीच उंच भरारी घ्यायची असते. याच्या अगोदर आपण आता गेल्या वर्षी पाहिलं होतं चंद्रयान टू, पाहिलं होतं नाही विज्ञानमध्ये, तर त्या चंद्रयान टू ने जसे जसे पाठीमागचे भाग सोडित गेलं तसं तसं ते अवकाशामध्ये उंच झेप घेत गेलं. आता तुम्हाला फार शाळेविषयी लळा वाटतो आणि आपण जर आठवी सोडून नाही गेलो तर नववी दहावी पुढचं आपण करिअर करू शकत नाही. त्यामुळे जीवनामध्ये जर मोठं व्हायचं असेल तर आपल्याला हे गोष्टी सगळ्या येत असतात आणि त्याचा आपण जीवनाचा भाग व्हायचा असतं. पुढे जाऊन नक्कीच तुम्ही मोठे व्हाल. तुमच्यामधले गुण जे आहेत ते गुण चांगले तर या गुणांचा विकास करा. जर थोडेफार काही वाईट गुण असतील तर ते आपोआप टाळून देण्याचा प्रयत्न करा. जसे तुम्ही मोठे होत जाताल तस तसे तुमच्यामध्ये चांगल्या गोष्टी.